आता उशीर होणार नाही. डिसेंबरचा हप्ता या दिवशी येणार म्हणजे येणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. भरसभेत दिलं वचन, महिला आनंदी. आता फक्त हे खाते तयार ठेवा, पैसे येणारच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महिला खुश झाल्या, पण त्याआधी घटनाक्रम काय झाला पहा. मुंबई उच्च न्यायालयामध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक केस सुरू आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला विचारणा केली. त्या याचिकेमध्ये काय समोर आलंय, कोर्ट काय म्हटलंय ते पहा. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी सभा घेतली गुहागर रत्नागिरीमध्ये, त्यात सांगितलं की मला जेलमध्ये टाकणार, 10 दिवसात मी जर दोषी सापडलो तर मला जेलमध्ये टाकणार. लाडकी बहीण योजनेचं भवितव्य धोक्यात येणार की काय, असा प्रश्न निर्माण होत असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याच सभेमध्ये जी तारीख आहे, जी तारीख लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याची जी आहे ती सांगून टाकली आणि महिलांमध्ये प्रचंड आनंदोत्सव सुरू झाला. पहा काय घडलंय मागच्या 2 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात. अतिशय जबरदस्त अशी अपडेट आहे, कारण की आता याच बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. कोणत्या बँक खात्यात पैसे येणार याविषयी महिलांकडून विचारणा होत आहे. कमेंट आम्हाला येत आहेत. Bank of Maharashtra, Bank of India, bank Central Bank of India, post bank खातं, महानगर बँक, खाजगी बँक, जिल्हा बँक असे बँकांचे नावे घेऊन महिला प्रश्न विचारत आहेत. कोणती बँक खाती चालणार याविषयी आता देखील स्पष्ट झालेलं आहे. व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार ते तर सांगणारच आहोत, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत तर त्यांना काय त्या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणाले, कसे ते लाडक्या बहिणीसाठी जेलमध्ये जायला देखील तयार आहे, एकदा नाही तर 100 वेळा मी जेलमध्ये जाईल, तर काय झालं ते समजून घेऊ. आणि लगेच जी काय उच्च न्यायालय जे आहे, मुंबईचं उच्च न्यायालय आहे, त्या केसमध्ये काय झालेलं आहे, त्या केसमुळे काय भवितव्य लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बदलणार आहे ते आपण पाहू. लास्टला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट विषय पलटून टाकला. ते म्हणाले मी एका धमकीला घाबरत नाही, लाडक्या बहिणीचे पैसे याच दिवशी येणार, बँक खातं रेडी राहू द्या. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सगळ्यात आधी आपण ते जाणून घेऊ.
एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकणार. अरे तुमच्या पोकळ घोषणाला आम्ही घाबरत नाही. जर माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनांसाठी यासाठी मी दोषी असेन तर हा एकनाथ शिंदे एकदा नाही 100दा जेलमध्ये जायला तयार आहे माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावा जनतेसाठी.
16 तारखेला जी सभा झाली गुहागर रत्नागिरीमध्ये, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की योजनेची एन्क्वायरी करू, त्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकू असं त्यांना सांगण्यात आलं. पण त्यांनी स्पष्ट सांगितलं मी कुठल्याही धमकीला घाबरत नाही, मी कुठल्याही प्रकारच्या धमकीला किंवा कुठल्याही याला घाबरत नाही, लाडक्या बहिणी माझ्या बाजूनीच आहेत आणि मी एक वेळा काय 100 वेळा ज्या योजना मी महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी आणल्या त्यासाठी जर मी दोषी असेल तर मी एकदा काय 100 वेळा जेलमध्ये जायला तयार आहे.
पण आता ही त्या ठिकाणी धमकी वजा त्यांना त्या ठिकाणी चेतावणी देण्यात आली होती. पण झालं काय, दुसरं जे एक असा समोर आला घटनाक्रम पाहता की मुख्यमंत्री जे लाडकी बहीण योजना आहे, तर त्या संदर्भात एक NGO आहे, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, जिचं नाव आहे बघा प्रमेय वेलफेअर फाउंडेशन नावाची एक फाउंडेशन संस्था आहे. तर त्यांनी एक ॲडव्होकेट म्हणजे एक वकील नोंद त्या ठिकाणी दिले होते, सुमेधा राव यांच्या द्वारे यांनी याचिका दाखल केली होती बॉम्बे हायकोर्टामध्ये. मुंबई उच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये सरकारला प्रश्न विचारण्यात आले. त्यामध्ये सरकार काय म्हणालं, याचा निकाल काय लागणार आणि लाडकी बहीण योजनेच्या भवितव्यासंदर्भात यात काय बदल होणार आहे, हेही आपण त्या ठिकाणी लगेच जाणून घेऊ, कारण की हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असाल, एक दोन हप्ते आले असतील, पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा पाहत असाल, सहाव्या हप्त्याची वाट पाहत असाल, तर सहाव्या हप्त्याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते एकदा तुम्ही ऐकून घ्या, कारण की त्यांनी डायरेक्ट विषय पलटून टाकला, महिलांना आनंदी करून टाकलेलं आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, ज्यामुळे महिला खुश झालेल्या आहेत. फक्त बँक खातं जे आहे, बँक खात्याच्या संदर्भात शेवटी एक सूचना आहे, ती ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहाव्या हप्त्याविषयी ते लगेच जाणून घ्या.
आता तुम्हाला आम्ही सांगतो, 20 तारखेला मतदान झाल्यावर डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात तात्काळ जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द देतो.
सहावा हप्ता आता आल्याशिवाय राहणार नाही. जशी निवडणूक होईल तसं लगेच तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे येणार. पण आता लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत, ज्यांना हप्ते आलेत, हप्ते राहिले, सहाव्या हप्त्याची वाट पाहतात, किंवा अशा महिला आहेत की ज्यांना गॅसचे पैसे आले, तर अशा सर्व महिलांकडून आम्हाला प्रश्न विचारत आहेत की कोणतं बँक खातं चालेल, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank असेल किंवा स्टेट बँक, पोस्ट ऑफिस, म्हणजे असे असंख्य प्रश्न विचारत आहेत. नेमकं कोणत्या बँकेत सहावा हप्ता येणार, कोणत्या बँकेत सहावा हप्ता येणार नाही. आता पण त्याआधी ते सांगणारच आहेत, कारण की आता बँक खात्याविषयी देखील मोठे प्रश्न महिलांना निर्माण होताना दिसत आहे. महिलांमध्ये चिंता आहे, महिलांच्या मनात शंका आहेत, कोणते बँक खाते चालतील, कोणते चालणार नाही. पण त्यातच जे मुंबई उच्च न्यायालय आहे, तर त्यामध्ये जी याचिका दाखल केली होती, तर याचिकेमध्ये काय झालं होतं की एक प्रमेय वेलफेअर फाउंडेशन आहे, तर ती फाउंडेशन असं म्हणाली होती की महिलांचे ऑफलाईन फॉर्म घ्या, ऑफलाईन फॉर्म त्या ठिकाणी जमा करून घ्या. कारण काय त्यांचं म्हणणं असं होतं त्या फाउंडेशनचं की नारी शक्ती दूत ॲप जे आहे त्यावर फॉर्म भरणं आता बंद झालं आहे. बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरणं आता बंद झालं आहे ऑनलाईन पद्धतीनं, तर महिलांना त्यामुळे खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की इच्छुक महिलांना ऑफलाईन फॉर्म भरण्याची मुभा देण्यात यावी, ज्यामुळे महिला वंचित राहणार नाही, जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळेल. यावर सरकारला कोर्टाने विचारणा केली. कोर्ट म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे ऑफलाईन फॉर्म आहे तर त्याविषयी त्यांना विचारलं तर सरकार असं म्हणाले की हे एकदम अव्यवहारिक आहे, अव्यवहारिक ही मागणी आहे. कारण सरकारने हे देखील स्पष्ट केलं की ज्या महिला अर्जदार महिला आहेत तर त्यांना त्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी घेणं फार अवघड जाऊ शकतं, ज्यांचे बँक खाते लिंक आहेत. कारण की महिला व बालकल्याण विभाग जे आहे तर त्यांनी असं म्हटलं की जे फॉर्म आहे, तर ते फॉर्म भरण्यासाठी आम्ही 11 ऑप्शन्स दिलेले आहेत. 11 ऑप्शन्स दिलेले आहेत. एक वेगळी वेबसाईट बनवली आहे, नारी शक्ती दूत ॲप बनवलेलं आहे. तर त्यानुसार महिला वेगवेगळ्या ठिकाणं म्हणजे 11 वेगवेगळ्या ठिकाणाहून त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यामुळे ऑफलाईन फॉर्म भरून घेणं हे थोडंसं त्या ठिकाणी अव्यवहारिक आहे असं सरकारकडून म्हणणं आलं. पण याची जी पुढची तारीख आहे कोर्टाने दिली आहे 21 नोव्हेंबर, ते 21 नोव्हेंबरवर पुढच्या तारखेला यावर त्या ठिकाणी पुन्हा एकदा हिअरिंग त्या ठिकाणी होणार आहे. कोर्ट त्यावर कदाचित फैसला त्यावेळेस देऊ शकतं. पण आता बँक खातं, आता पहा मुख्यमंत्री म्हणाले की खात्यात सहावा हप्ता जमा होणार, पण कोणतं बँक खातं चालणार? तर लक्षात घ्या, पहिली गोष्ट की अशा महिला आहेत की ज्यांना आता आम्हाला कमेंटमध्ये विचारतात की ही बँक आहे, ती बँक आहे, या बँकेत चालेल का, त्या बँकेचं चालेल का? तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नाचं उत्तर इथे असं आहे की जर तुम्ही कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल, ABCD म्हणजे कोणतंही नाव, आता नाव घेणे तर चुकीचं आहे, असंख्य बँका आहेत, असंख्य बँकांचे खाते महिलांनी उघडून ठेवले, पोस्टाचे उघडले. पण आता लक्षात घ्या, जर तुम्हाला आत्तापर्यंत हप्ते आले असतील, म्हणजे एखादा जरी आला असेल किंवा सगळे जरी आले असतील, म्हणजे काही का होईना पैसे तुमच्या हप्त्यावर जर आत्तापर्यंत जमा झाले असतील तर तुम्ही काळजी करू नका, तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू दे, ते चालणार म्हणजे चालणार. फक्त प्रश्न कोणाचा आहे की अशा महिला की ज्यांनी अर्ज भरूनही त्यांना हप्ते आले नाही, तर त्यांनी त्यांचं बँक खातं चेक करावं. ते बँक खातं राष्ट्रीयकृत बँकाचं असावं किंवा पोस्टाचं खातं असेल तर एकदम उत्तम आहे. ते अशा बँकेचं पाहिजे की ज्यांना स्वतःचा IFSC code आहे, ज्यांच्याकडून आधार लिंकिंगची फॅसिलिटी होऊ शकते. फक्त ज्यांना आले नाही पैसे त्यांनी कृपा करून चेक करून घ्या, बँकेत जाऊन बघा IFSC code आहे का, आधार लिंकिंग तिथून होतं आहे का. आणि राष्ट्रीयकृत बँकांचं शक्यतो खातं खोला, पोस्ट ऑफिसचं खोललं तर अतिउत्तम आहे. तर ही सूचना यामध्ये आहे. तर आता चिंता मिटलेली आहे, हप्ता येणारच आहे. फक्त बँक खात्याचे ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर करून घ्या, आधार लिंकिंग चेक करून घ्या. तर ही यामागची सूचना होती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.